मैत्रिणी खूप हसवलं खूप छान कार्यक्रम झाला मला वाटलंच होतं मी फर्स्ट नंबर काढेल हो आला <laughs> ना खूप छान वाटलं असं दरवर्षी कार्यक्रम ठेवला पाहिजे खूप चांगला कार्यक्रम केला मला सगळ्यांना खूप

आणि खरोखर म्हणजे सह्याद्री खरोखर मला खूप एन्जॉय केला मी आणि सुशांत भरपूर कोऑपरेट केलं तुला अजिबात भीती मी ती वाटली खूप एन्जॉय केला आणि थँक्यू आणि नेक्स्ट टाइम सुद्धा तुम्ही यावं आणि पुन्हा घ्यावे नक्कीच येणार बाई तुमचा एवढा सर्वांचा आनंद आणि उत्साह आणि सगळ्यात महत्वाचं होतं की तुम्हाला सर्वांचा खूप छान प्रतिसाद होता त्याबद्दल तुम्हाला सर्वांना सॅल्युट आहे जोरदार टाळून खास पुरस्तात सर्वांसाठी थँक्यू धन्यवाद